नमस्कार मंडळी, पंजाबच्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000ची मदत त्या ठिकाणचं सरकार देऊ शकते, तर या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना 50,000ची प्रति हेक्टरी मदत हे सरकार का देऊ शकत नाही, असे सवाल सध्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारले जात आहेत. कारण तर शेतकऱ्यांचं पूर्णपणे कंबरडं मोडलेले, शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत, शेतकऱ्यांकडे जे काही हातात आलेलं पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले. मग केळीच्या बागा असतील, शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, शेतकऱ्यांची मका असेल, शेतकऱ्यांची तूर असेल, शेतकऱ्यांचा कापूस असेल, इतर काही पिकं असतील, हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहेत. आणि सरकार कुठेतरी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 50,000च्या ऐवजी 8,500ची मदत ही दिली जाणार आहे अशा पद्धतीची घोषणा करते. त्यामध्ये जर 100% नुकसान झालं तर मग शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 8,500 सोयाबीनचं अनुदान हे दिलं जाऊ शकते, कापूस असेल त्या पिकाचं अनुदान दिलं जाऊ शकते, त्याचबरोबर तूर असेल, इतर काही पीक असेल त्या पिकाचं अनुदान हे प्रति हेक्टरी 8,500 एवढं ठरवलेले आहे NDRच्या निकषानुसार, FDRच्या निकषानुसार. परंतु जर 100% नुकसान झालं तर मग शेतकऱ्यांना 8,500ची मदत ही दिली जाणार आहे. कारण तर तलाठी असेल, कृषी अधिकारी असेल आणि जे काही शेती पिकाचे पंचनामे झालेले असतील त्यानुसार जर 70%, 50%, 60% अशा पद्धतीचं जर नुकसान झालं तर त्या जिल्ह्यात मात्र 4,000 रुपये, 5,000 रुपये, 6,000 रुपये प्रति हेक्टरची जी काही मदत असणार आहे ती शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. फळबाग पिकासाठी 17,500चं अनुदान हे दिलं जाणार आहे. पण जर 100% जर नुकसान दाखवलेलं असेल त्या ठिकाणचे तलाठी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून 100% जर नुकसान दाखवलेलं असेल तर तेवढी मदत मिळणार आहे. आणि त्यामध्ये जर 50%, 40%चा नुकसान दाखवलं तर त्या शेतकऱ्यांना कुठे सुद्धा 8,000, 10,000 रुपयाची मदत ही दिली जाणार आहे. आता शेतकऱ्यांकडे जे काही पीक असेल ते पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले आहे, त्याच्याकडे पूर्ण जे काही हातात आलेले पीक असेल ते मुलीचे लग्न असेल, मुलाचे शिक्षण असेल, इतर काही मदत असेल, इतर काही दुखासुखासाठी पैसे लागणारे असेल, हे पूर्णपणे संपलेले आहेत. आता शेतकऱ्यांकडे काही उरलं नाही. आणि अशातच पंजाबच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणचं सरकार, त्या ठिकाणी जे काही मुख्यमंत्री असतील त्यांच्या माध्यमातून भरघोस अशी मदत दिली जाणार अशा पद्धतीची घोषणा करतात आणि ती कुठेतरी अंमलबजावणी सुद्धा होताना दिसत आहे. प्रति हेक्टरी 50,000चं अनुदान त्या ठिकाणचं सरकार देऊ शकते, तर मग या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे सरकार का मदत का देऊ शकत नाही असाही प्रश्न विचारला जात आहे. मग सरकार काही राजकारणाची भूमिका बघत आहे का, किंवा ते काही लोकसभेच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील याची वाट बघते का, असाही प्रश्न शेतकऱ्यांच्या माध्यमातून विचारला जात आहे. आणि साहजिक आहे, कारण सोयाबीन शेतकऱ्यांकडे जे काही पीक असेल ते पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे, जनावरांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, केळीच्या बागा सुद्धा मोठ्या प्रमाणात पडलेल्या आहेत, त्याचबरोबर द्राक्षाच्या बागा सुद्धा मोठ्या प्रमाणात पडलेल्या आहे, ऊसाचे जे काही शेतकरी असेल त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, सोयाबीन जे काही शेतकऱ्यांच्या हातात आलं होतं त्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, कापसाचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, सर्व काही हातातून निघून गेलेले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात योग्य निर्णय हा योग्य टाइम आल्यानंतर केला जाईल, अशा पद्धतीचं विधान सुद्धा मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या माध्यमातून केले जात आहे. आता मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या जे काही बंगला असेल त्याच्यावर जे काही फर्निचरचं काम असेल, त्याचा सोफा असेल, हा 21 लाखाचा सोफा आहे असा सुद्धा न्यूजच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. शक्ती महामार्ग पीठ असेल ते सुद्धा कुठेतरी 2 वर्ष कुठेतरी 3 वर्ष जर थांबवला आणि शेतकऱ्यांना जर भरघोस मदत दिली तर शेतकऱ्यांचं जे काही जीवन असेल ते जे काही जीवन असेल ते कुठेतरी सवरलं जाईल, कुठेतरी त्याला धीर देण्याचं काम हे नुकसान भरपाईच्या मदतीतून होऊ शकते असं सुद्धा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि कुठेतरी लोकप्रतिनिधी असतील, विरोधी पक्ष असतील आणि जे काही सत्ताधारी असतील यांच्या माध्यमातून सुद्धा तीच मदत दिली जाईल अशा पद्धतीच्या कुठेतरी घोषणा केल्या जातात, परंतु ती अस्तित्वात येताना कुठेतरी दिसत नाही. शेतकऱ्यांना सुद्धा मदतीची गरज आहे आणि जर शेतकरी जगला तर हा महाराष्ट्र जगेल, हा देश जगेल. कारण तर शेतकरी जर नाही जगला तर तुमच्या दुकानातील टीव्ही, तुमच्या दुकानातील फ्रीज, तुमच्या जे काही शोरूम असेल त्या ठिकाणी मोटरसायकल, तुमच्या शोरूममध्ये असेल जे काही JCB, जे काही वाहन असेल ते कोणीही खरेदी करणार नाही. कारण तर शेतकऱ्यांकडेच पैसा नसेल तर ते कुठेही शेतकरी खर्च करू शकणार नाही. म्हणून जर सगळं काही धकवायचं असेल तर शेतकरी वाचला पाहिजे आणि शेतकऱ्यांना मदतीचा हात आपण दिला पाहिजे. घरात बसून चालणार नाही, पैसे असतील तर ते सहकार्याच्या रूपाने मदतीचा हात म्हणून आपण शेतकऱ्यांना दिला पाहिजेत असं मला तरी वाटते आणि सरकारने सुद्धा मदत दिली पाहिजेत असं मला तरी वाटते. तर या संदर्भात शेतकऱ्यांच्या काही कमेंट असतील नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण तर शेतकऱ्यांच्या कमेंट ह्या महत्त्वाच्या असणार आहे, सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजेत हीच विनंती करतो. याच ठिकाणी थांबतो. जय.